श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, इच्छापूर्तीसाठी खूप छान असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. या उपायामुळं तुमच्या सर्व छोट्या किंवा मोठ्या इच्छा असो त्या पूर्ण होण्यास मदत होणार आहे. पहा, इच्छा छोटी असो मोठी असो ती पूर्ण करणं गरजेचं असतं आणि ती पूर्ण करण्यासाठी माणूस झटत असतो, माणूस प्रयत्न करत असतो. कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी रात्रीचा दिवस करणं तितकंच गरजेचं असतं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण कोणताही उपाय किंवा सेवा जरी केली तरीही आपलं जे काही काम आहे, जो काही धंदा आहे किंवा तुम्ही जे काही उद्योग व्यवसाय करताय ते करणंही तितकंच गरजेचं आहे. असं नाही की आपण तोडगे करतोय किंवा उपाय करतोय, सेवा करतोय, मग कामधंदा जरी नाही केला तरीही आपलं सर्व काही व्यवस्थित होणार आहे, कामधंदा करायची गरज नाही, असं काहीच नसतं. प्रत्येक गोष्टीला झटावं लागतं, प्रत्येक गोष्टीला मेहनत ही घ्यावीच लागते. तर आज जो उपाय सांगणार आहे हा खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. पहा, शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे. जी वस्तू सांगणार आहे ही वस्तू फक्त तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. अभिमंत्रित करून ही वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवली की तुमच्याकडं मालामाल झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, पैसा तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. जी काही अवलक्ष्मी तुमच्याकडं होती ती क्षणात निघून जाईल. जेव्हापासून तुम्ही हा उपाय कराल तेव्हापासून तुमच्याकडं लक्ष्मी येण्याचे जे काही मार्ग होते ते मार्ग खुले होताना दिसतील, तुमच्या रस्त्यातील काटे दूर होताना दिसतील. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या इच्छा, आकांक्षा, तुमची स्वप्न पूर्ण करताना ज्या काही समस्या, जी काही विघ्न किंवा ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होताना दिसतील. जी लोकं तुम्हाला त्रास देत होती ती लोकंसुद्धा तुमच्यापासून दूर जाताना तुम्हाला या उपायामुळे दिसणार आहेत. अधिक वेळ न घेता उपायाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर सुरुवातीला सांगितलं की कोणताही उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं तितकंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मनामध्ये संयम असणं सुद्धा गरजेचं आहे. काही लोकांचं असं असतं की तूप खाल्लं की लगेच रूप पाहिजे, मी आता उपाय केला, मी आता सेवा केली, मी आता तोडगा केला, मग लगेचच ताई मला गुण का नाही आला. प्रत्येकाला गुण येणं हे त्याचे कर्म, प्रारब्ध आणि तो सेवा किती मनोभावे करतो, किती पॉझिटिव्हली करतो यावरती डिपेंड असतं. लोक वर्षानुवर्षे जप तप ध्यान करतात तेव्हा कुठं त्यांना सिद्धी प्राप्त होते, तेव्हा कुठं त्यांना ज्ञानार्जन होतं, तेव्हा कुठं त्यांना त्या गोष्टीची माहिती भेटते. असं नाही की त्यांनी जप केलं, तप केलं आणि लगेच नाही. प्रत्येक गोष्टीला मेहनत, कष्ट हे घ्यावेच लागतात. तर उपाय पहिला जो आहे तो उपाय असा आहे. या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी तुम्हाला पिवळी कवडी लागणार आहे. आता पिवळी कवडी पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळते.
जरी नाहीच भेटली तर तुमच्याकडे जी कोणती कवडी असेल किंवा जी कोणती कवडी तुम्हाला भेटेल ती घेतली तरी चालेल. फक्त कवडी घेताना व्यवस्थित घ्या. कवडी बहुतेक वेळा कवडीला बिळं वगैरे पण असतात, बहुतेक वेळा एखाद्या साईडला तुटलेली वगैरे पण असते, तशी कवडी घ्यायची नाही, तर व्यवस्थित अशी एक कवडी घ्या. छोटी मोठी कोणती जरी घेतली तरीही चालेल. त्यानंतर ना एक शाबित लवंग घ्यायची आहे. आता शाबित लवंग म्हणजे काय, ज्या लवंगेला पुढं बोंड आहे, ज्या लवंगेला पुढं फूल आहे आणि ती लवंग तुटलेली वगैरे नाही, व्यवस्थित अशी जी लवंग आहे ती लवंग घ्यायची. आता लवंग सर्वांना माहिती आहे. लवंग ही निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, वाईट बाधा दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. लक्ष्मी मातेला सुद्धा लवंग ही अतिशय प्रिय आहे. कोणतीही पॉझिटिव्ह गोष्ट खेचण्याचं काम, त्याचप्रमाणे पैसा खेचण्याचं काम ही लवंग करते. कवडी, आता कवडी आपणा सर्वांना माहिती आहे, प्रत्येक देवीला कवडी अतिशय प्रिय आहे. कवडी ज्या व्यक्तीकडे असते त्या व्यक्तीकडे लक्ष्मी माता धन हे खेचलंच जातं, त्या व्यक्तीपासून धन हे कधीच कमी होत नाही. पहा, आपण बहुतेक लोक अशी पाहतो की त्यांचं जे काही पॉकेट आहे किंवा त्यांची जी काही पर्स आहे ती कधीच आपल्याला रिकामी दिसत नाही. भलेही त्यांची पर्स आत्ता रिकामी होईल, पण दुसऱ्याच तासाला, क्षणाला किंवा दुसऱ्याच मिनिटाला त्यांच्याकडे कुठून ना कुठून त्या पर्समध्ये ठेवण्यासाठी पैसे येतात. हे काय आहे? हे आहे त्यांच्यावरती लक्ष्मी मातेचा वरदहस्त असतो किंवा त्यांच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न असते, म्हणून त्यांची पर्स, त्यांचं पॉकेट कधीच रिकामं राहत नाही. तुमचंही पॉकेट कधीच रिकामं राहणार नाही. फक्त ज्या पद्धतीने उपाय सांगते त्या पद्धतीने करा. तुमची इच्छा, प्रत्येक प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर काय करायचं, हे सर्व साहित्य घ्यायचं. त्यानंतर एक लाल किंवा पिवळ्या रंगाची पोटली घ्यायची. पहा, <clears throat> पूजेच्या साहित्याच्या दुकानात लाल पिवळ्या रंगाची पोटली 5-10 रुपयामध्ये सहज मिळून जाते. नाहीच भेटली तर लाल पिवळ्या रंगाचा एखादा कपडा, तो ब्लाऊज पीसचा वगैरे असतो, छोटासा कपडा घेतला तरी चालेल. रुमाल जरी लाल पिवळ्या रंगाचा घेतला तरीही चालेल. हे सर्व घ्यायचं, घेऊन घरी यायचं. घरी आले की स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. देवघराच्या समोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्वच्छ आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. अग्नीच्या साक्षीने आपण कोणताही उपाय करत असतो. त्यानंतर अगरबत्ती आणि धूपसुद्धा लावून घ्यायचं. हे सर्व साहित्य एका पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायचं. <coughs> सॉरी, पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायचं. त्यानंतर यावरती थोडंसं गंगाजल असेल तर ते शिंपडून घ्या. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी शिंपडून घ्या. तेही नसेल तर जे तुमच्याकडे साधं पाणी तुम्ही पिण्यासाठी शुद्ध पाणी वापरता ते थोडंसं शिंपडलं तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, एक जी तुम्ही कपडा किंवा जी कोणती पोटली तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाची घेतलेली आहे ती त्या चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवा. त्यानंतर ना जी कवडी तुम्हाला सांगितली, ही कवडी जर सफेद असेल तर काय करायचं, थोडी हळद घ्यायची आणि थोडंसं गुलाब पाणी किंवा गंगाजल ते मिक्स करायचं किंवा आपलं साधं पिण्याचं पाणी ते मिक्स करायचं, त्याची घट्ट पेस्ट करायची आणि सफेद कवडी जी आहे ती त्या पेस्टमध्ये पूर्ण भरून घ्यायची. पूर्ण त्या कवडीला हळद लागली पाहिजे अशा पद्धतीने ती कवडी त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवून घ्यायची. जर पिवळीच कवडी असेल तर नाही बुडवली तरीही चालेल, तशी घेतली तरी चालेल आणि बुडवली तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी सुकवून द्यायची ती कवडी. ती कवडी सुकल्याच्या नंतर जी लवंग सांगितली आहे, एक लवंग तुम्हाला जी सांगितली शाबित लवंग, ती घ्यायची. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे कवडीच्या एका साईड दोन्हीही बाजूला बिळं असतात, तर त्या बिळामध्ये बरोबर ही जी लवंग आहे, या लवंगेचा जो दांडा आहे तो तुम्हाला खोचून द्यायचा. जास्त जोरात खोचू नका, नाहीतर त्याचं वरचं फूल आणि बोंड तुटतं, म्हणून व्यवस्थितरित्या अलगद हाताने त्या याच्यामध्ये खोचून द्यायचं. खोचून दिल्याच्या नंतर, त्यामध्ये खोचल्याच्या नंतर आपल्याला सर्वांना महालक्ष्मी अष्टकम माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, असं कोणीच नाही की ज्यांना महालक्ष्मी अष्टकम माहिती नाही. तर हे जे आहे, हे सर्व साहित्य जे आहे, हे सर्व म्हणजे ही जी कवडी आहे, ही कवडी तुम्हाला जी लाल पिवळ्या रंगाची तुम्ही पोटली घेतली त्यामध्ये ठेवायची. त्याला जर पोटली असेल तर त्यांना नॉड असतात, त्या नॉडनी त्या पोटलीचं तोंड बंद करायचं. जर कपडा घेतला तर त्या कपड्याला तुम्ही गाठीसुद्धा मारू शकता, गाठी मारून घ्या आणि त्याची एक पोटली तयार करा. ही झालेली पोटली चौरंगावरती किंवा पाटावरतीच ठेवा. धूप, दीप, अगरबत्ती सर्व काही याला ओवाळून घ्या. त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली तिथेच ठेवायची आणि महालक्ष्मी अष्टकम सर्वांना माहिती आहे. महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मी स्तोत्र ही सर्वांना माहिती आहे. एक वेळा महालक्ष्मी स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला येथे पठण करायचं आहे. हे पठण केल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही निश्चितच अभिमंत्रित झालेली पोटली आहे. त्यानंतर ही पोटली तिथनं उचलायची. ही पोटली उचलून हातावरती ठेवायची. तुम्ही ज्या कोणत्या गोष्टीसाठी, समजा तुमचे कर्जाचे हप्ते फिटत नाही, तुमचे कर्जाचे हप्ते लवकरात लवकर फिटावे त्यासाठी तुम्ही हा उपाय करताय. तुमच्याकडे पैसाच येत नाही, तुमच्याकडे पैसा खेचला जावा यासाठी तुम्ही हा उपाय करताय. किंवा तुमची एखादी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नाही, ती इच्छा पूर्ण होताना खूप सारे अडथळे, खूप साऱ्या समस्या त्यामध्ये येतात, खूप सारे लोक तुम्हाला ती इच्छा पूर्ण करण्यापासून दूर लोटत आहेत किंवा तुमचे शत्रू वाढत चाललेले आहे, यासाठी तुम्ही हा उपाय करताय. तर ते तुम्हाला या कवडीला हातात धरून बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला कंटिन्यू तुमच्यासोबत ठेवायची आहे. आता किती दिवस ठेवायची, तर ही पोटली पहा, महिला असो पुरुष असो, जोपर्यंत तुमची जी इच्छा तुम्ही बोललेली आहात ती इच्छा पूर्ण होत नाही, तुम्हाला इच्छित तेवढे पैसे, तेवढं धन तुमच्याकडे आकर्षित होत नाही, पैसा येण्याचे धन येण्याचे मार्ग तुमचे खुले होत नाही, तोपर्यंत ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आहे. कंटिन्यू वर्षानुवर्षे जरी तुम्ही ही पोटली किंवा महिन्यानुमहिने ही पोटली जरी तुमच्यासोबत ठेवली तरीही काहीच हरकत नाही. आता महिला भगिनी इथे म्हणतील की ताई पिरियड आलं, सुतक आलं तर पिरियड सुतक जरी आलं तर तेवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला ही पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जरी ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा तुमचं मन साशंक झालं असेल की या पोटलीचा आता इफेक्ट कमी होत आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, ही पोटली सोडायची, त्यातील कवडी काढायची, कवडीतील जी लवंग आहे ही लवंग तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्या, निर्मला टाका किंवा एखादं मोठं झाड आहे त्याच्या बुडापाशी थोडा खड्डा करून ती गाडून टाका आणि ती कवडी पुन्हा व्यवस्थित धुवून वगैरे स्वच्छ पुसून वगैरे पुन्हा याच पद्धतीने अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्यासोबत जरी ठेवली तरीही चालेल. खूप लवकर अनुभूती येते या उपायामुळं. खूप जणांना अनुभव आलेला आहे आणि खूप अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे. हळद आपल्याला माहिती आहे निगेटिव्हिटी दूर ठेवते, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करते. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जिथे हळद असते, जिथे कवडी असते, जिथे लवंग असते, तेथे लक्ष्मी माता अट्रॅक्ट होतेच आणि त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीच कमी पडत नाही किंवा त्या घरातून लक्ष्मी माता कधीही काढता पाया घेत नाही. म्हणून नेहमी एक कवडी पॉकेटमध्ये ठेवायची. कवडीचे 2-3 बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा व्हिडिओ पाहून तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा उपाय करू शकता. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय सुद्धा सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला फक्त एक पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा एक कागद घ्यायचा आहे. आता पिवळ्या आणि लाल रंगाचा कागद म्हणलं तर घोटीव पेपर किंवा क्राफ्ट पेपर आपल्या सर्वांना माहिती आहे, तो घ्यायचा आहे. अगदी छोटासा हाताच्या आकाराचा जरी घेतला तरीही चालेल किंवा अगदी इतका घेतला तरीही चालेल. तो कागद घ्यायचा, काळा पेन सोडून इतर कोणत्याही शाईचा पेन घ्यायचा. तुमची जी कोणती इच्छा आहे, ती इच्छा मनामध्ये धरायची आणि ती इच्छा तुम्हाला काय करायची आहे, मनामध्ये धरून त्या कागदावरती लिहायची आहे. इच्छा पॉझिटिव्हली लिहायची आहे, म्हणजे इच्छा पूर्ण झाली. आता समजा माझी घर घेण्याची इच्छा आहे, तर मी काय म्हणणार, माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड, असं तुम्हाला म्हणायचे आहे. आता एखाद्याची संतान प्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनी काय म्हणायचं, मला सुंदर असं संतान प्राप्त झालेलं आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, thank you ब्रह्मांड. एखाद्याला गाडी घेण्याची इच्छा आहे तर तो काय म्हणणार, मला हवी ती गाडी घेतलेली आहे आणि मी माझ्या जीवनात खूप खुश आहे, thank you ब्रह्मांड. एखाद्याची जमीन घेण्याची इच्छा आहे तर तो म्हणणार की माझी जमीन घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड किंवा thank you universe, धन्यवाद ब्रह्मांड, असं तुम्हाला इथे म्हणायचं आहे. त्यानंतर ना खाली तुम्हाला ओम ह्रीम श्रीम क्लीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम हा जो मंत्र आहे हा एक वेळाच फक्त लिहायचा आहे. मंत्र व्यवस्थित पुन्हा ऐका, ओम ह्रीम श्रीम क्लीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम हा जो मंत्र आहे हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा मंत्र सुद्धा तुम्हाला तुमच्या इच्छेच्या खाली लिहायचा आहे. हे लिहून झाल्याच्या नंतर ना हा जो कागद आहे हा फोल्ड करायचा, याची चौकोनी एक घडी तयार करून घ्यायची.
आणि ही जी घडी आहे ही घडी पाटावरती चौरंगावरती ठेवायची किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तुमच्याकडं, श्रीयंत्र असेल तर त्यावर त्याच्या जवळपास ठेवायची. कमळगट्ट्याची माळ असेल तर तिथे जरी ठेवलं तरी चालेल. धूप दीप अगरबत्ती सर्व काही ओवाळून घ्यायचं आणि ही पोटली तिथंच ठेवून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम एक वेळा आणि महालक्ष्मी स्तोत्रम एक वेळा म्हणायचं आहे. हे म्हटल्याच्या नंतर ना हा जो पेपर किंवा हा जो कागद आहे हा अभिमंत्रित होणार आहे आणि ही अभिमंत्रित झालेला कागद किंवा ही पुडी तुम्हाला कंटिन्यू काय करायचं आहे तेथून घ्यायची आणि तुमची जी उशी आहे उशीच्या कवरमध्ये तुम्हाला ठेवून द्यायची किंवा तुम्ही बेडवरती झोपताय तर गादीच्या खाली जिथे तुमचं डोकं असतं डोक्याच्या खाली तो भाग येईल अशा ठिकाणी ठेवायची. त्या याच्यावरती कागदावरती तुमचा पाय नाही गेला पाहिजे एवढं मात्र काळजी घ्यायची. तुमचं जिथं डोकं असतं त्या डोक्याच्या ठिकाणी ठेवायची, ती परत काढायची नाही, तो कागद तिथेच ठेवायचा. जेव्हा तुमची इच्छा जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला हा कागद काढायचा. कागद काढून धूप दीप अगरबत्ती ज्यामध्ये जाळता त्यामध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा, कापूर प्रज्वलित करायचा आणि त्या कापरावरती तुम्हाला हा पेपर काय करायचा आहे जाळून टाकायचा आहे. जाळून टाकायचा. जी उदी आहे ही उदी तुम्हाला एखाद्या झाडाच्या कुंडी असेल तर कुंडीमध्ये माती बाजूला सारून तिथे गाडून जरी टाकली तरी चालेल, निर्माल्यामध्ये टाकली तरी चालेल, वाहत्या पाण्यात सोडून दिली तरीही चालेल. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला दोन्हीपैकी जो उपाय करणं सहज शक्य आहे तो उपाय निश्चित तुम्ही करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. दोनही उपाय तुम्हाला शुक्रवारीच करायचे आहे, इतर दिवशी केले तर चालणार नाही. शुक्रवारी तुम्ही दिवसभरामध्ये कधी जरी हे उपाय केलेत तरीही चालतील, काहीही हरकत नाही. घरातील वृद्ध असू, त्याचप्रमाणे जेंट्स असू, लेडीज असू, महिला कोणीही हा उपाय जरी केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त तुम्हाला पिरियड आणि सुतक असताना, पिरियड सुतक विटाळ असताना तुम्ही हे उपाय करू शकत नाही. ते नसताना हा शुक्रवार जाऊ द्या, पुढच्या शुक्रवारी जरी केला तरीही चालेल, काय हरकत नाही. पण तुम्हाला घाईच आहे तर तुम्ही तुमच्या मिस्टरांकडनं मुलांकडनं जरी हा उपाय करून घेतला तरीही चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. तरीही काही शंका असतील तर कमेंट्समध्ये निश्चित सांगा, कमेंट्स करा. त्या जर उत्तर देण्यायोग्य असतील, रिप्लाय देण्यायोग्य असतील तर निश्चित तुम्हाला रिप्लाय मिळेल, जर नसतील तर नाही मिळणार. सांगण्याचं तात्पर्य असं की काही नासकी कांदे असतात ते पाय खेचण्यासाठी येतात, म्हणून मी शक्यतो ज्या निगेटिव्ह कमेंट्स असतात त्यांना इग्नोरच करते. पॉझिटिव्ह कमेंट्सला निश्चितच रिप्लाय भेटेल, भेटेल, भेटेलच. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.